LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून अंमली पदार्थ विरोधी कारवाईत सातत्य. मिरज शहरात गांजा विक्री करणाऱ्यावर छापा, दोन इसमावर गुन्हा दाखल. पाच किलो दोनशे ग्रॅम वजनाचा एक लाख तीस हजार रुपयांचा तयार गांजामाल जप्त. नशाखोरी व अंमली पदार्थ विक्री रोखण्याच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील नमूद पोलीस पथक पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करत असतानाच पथकातील पोलीस कॉन्स्टेबल जावेद शेख व मोहसिन टिनमेकर यांना दिनांक पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी गोपनीय माहिती मिळाली की एक इसम नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली येणार आहे. अशी खात्रीलायक माहिती मिळताच सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून सदर इसमावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. डीपी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे रजपूत मंगल कार्यालयाजवळ मिरज कोल्हापूर हायवेच्या ब्रिजखाली पंच फोटोग्राफरसह यांच्यासह जाऊन तेथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळातच सदर ठिकाणी हातात पांढऱ्या रंगाचे पोते घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याच्या मिळालेल्या माहितीप्रमाणेच संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करत संशयित इसम नामे संदीप सर्जेराव पाटील, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार मिरज मालगाव रोड सुभाषनगर, तालुका मिरज यांच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण एक लाख तीस हजार रुपयांचा पाच किलो दोनशे ग्रॅम वजनाचा तयार गांजामालाचा साठा जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सिद्धप्पा उर्फ सिद्धन्ना माळी, राहणार ख्वाजा बस्ती मिरज याच्याकडून घेऊन मिरज परिसरात चढ्या दराने किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरित करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव हे करीत आहेत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.